Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Respiratory. Respiratoryचा मराठीत अर्थ श्वसनाचा किंवा श्वसनासंबंधीचा होत आहे. Respiratoryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Smoking can cause respiratory disease. दुसरा वाक्य आहे, Certain gases can damage the patient's respiratory system. तिसरा वाक्य आहे, The old man suffers from respiratory disease. चौथा वाक्य आहे, The warning signs of the illness are respiratory problems and dizziness.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.